चला तर फ्रेंड्स, आज बनवूयात मुग्धा पाडलेला पारंपरिक महाराष्ट्रीयन सांजा. हाय फ्रेंड्स, Indian ahaarमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रीयन पारंपरिक सांजा. सांजासाठी आपण हा केशरी रवा घेणार आहे. हा किंचित जाडसर आहे. ह्याच्यासाठी काही लोक उपमाचा म्हणजे जाड रवा वापरतात, तो वेगळा आहे आणि हा सांजा रवा मिळतो दुकानदार किराणा मालावाल्याकडे हा रवा मिळतो. हा सांजा रवा आता आपण थोडासा भाजून घेणार आहोत. रवा बारीक जाड आणि हा सांजा रवा आणि ह्याच्यापेक्षा जो मोठा असतो तो लापशीचा रवा असतो. तर हा आपण थोडा मोठा गॅसवरती मीडियम फ्लेम करून छान थोडा एक 2-4 मिनिटं भाजून घेणार आहोत. हा अशा प्रकारे आपण 2-4 मिनिटं चांगल्या प्रकारे हा सांजा भाजून घेतलेला आहे. आता हा मी काढून घेते ताटामध्ये भाजून झाल्यावरती. ते मी 2 मोठे चमचे भरून तेल कढईत गरम केलेले, त्यामध्ये आता मी टाकतीये मोहरी. मोहरी थोडी तेल गरम झाल्यामुळं तडतडायला लागली. त्यामध्ये टाकणारे आता हिरवी मिरची, 2 मीडियम साईजचा हिरवी मिरची कट करून घेतली, कढीपत्ता, 2 मोठे कांदे. हे छान असे आपण परतायला सुरुवात करू. हा असा परतत आला की यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेलं आलं. त्याचबरोबर आता मी यामध्ये टाकणार आहे हिंग, हळद. सांजेसाठी हळद टाकणं मस्ट आहे आणि थोडी साखर चवीनुसार, थोडं मीठ पण चवीनुसार.
अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहोत. आता यामध्ये तुम्ही उडदाची डाळ, मुगाची डाळ टाकू शकता किंवा हरभऱ्याची सुद्धा, पण आता मी यामध्ये सोललेला हा वाटाणा टाकणार आहे. हा फ्रेश वाटाणा आहे, फ्रोझन नाहीये. यामध्ये तुम्ही गाजर वगैरे ह्या सुद्धा गोष्टी टाकू शकता, पण जो पारंपरिक सांजा असतो त्यामध्ये आपण उडदाची किंवा मुगाची डाळ टाकून करतो, तो चवीलाही खूप छान लागतो आणि हा सुद्धा खूप छान लागणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी चिरलेली कोथिंबीर, कांदा वगैरे हे सर्व साहित्य खूप चांगल्या प्रकारे परतल्या गेलंय. त्यामध्ये मी आता हे थोडं गरम करून ठेवलेलं पाणी आहे ते अंदाजेच टाकणार आहे, पण ॲक्च्युली ह्याला 1 ते 1.5 वाटी पाणी लागेल. आता आपण ह्याला उकळी येण्याची वाट पाहूयात. फ्रेंड्स, अशा प्रकारे हे सगळं मिश्रण पाण्यामध्ये चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये मी हा सांजा रवा जो आहे तो थोडा थोडा करून टाकणार आहे. तुम्ही ह्याचा सांजा जाड रव्याचा पण करू शकता, पण तो कितपत टेस्टी होईल, थोडे चवीत फरक पडेल, पण तो छानच लागेल. हा अशा प्रकारे आपण परतून घेऊन गॅस बारीक करणार आहोत आणि त्यावरती झाकण ठेवून त्याला वाफ घेणार आहोत. आता हे झाकण काढते मी. हा बघा, अशा प्रकारे आपला हा सांजा झालेला आहे. आणि रवा आधी भाजून घेतल्यामुळे याला फारसा वेळही नाही लागत, एक 5-7 मिनिटात होऊन जातो. हे अशा प्रकारे आपण हलवून घेणार आहोत आणि आता गॅस मी बंद करते. आता हा सांजा तुम्हाला मुग्धा पाडून मी दाखवते. मुग्धा म्हणजे काय, तर एक वाटीचा आकार. यामध्ये असं आपण ह्याला दाबून घेणार आणि ही वाटी आपण एका डिशमध्ये पालती करणार, ही अशी.
आता ह्यावरती आपण थोडी कोथिंबीर चिरलेली अशी टाकणार, त्याचबरोबर जर हवं असल्यास लिंबाचं एक फोड. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा ऑथेंटिक रेसिपी जुन्या पारंपरिक तुम्हाला बघायलाही आवडेल आणि मला दाखवायलाही.